नमस्कार मंडळी, काल अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्रातल्या कुस्तीगीर शौकीनांसाठी मानाची असणारी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा पार पडली. आयोजन अगदी भव्य दिव्य केलं होतं, पण स्पर्धेला गालबोट लागलं. pruthviraj mohol maharashtra kesari ठरला, पण चर्चा झाली शिवराज राक्षेच्या पराभवाची. नेमकं काय घडलंय, शिवराज राक्षेवरती खरंच अन्याय झालाय का, अशा प्रतिक्रिया येऊ लागल्यात की pruthviraj mohol जिंकला पण कुस्ती हरली. नेमकं तसंच घडलंय का, काय हे नेमका प्रकार, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, काल कुस्तीगिरांसाठी मानाची असलेली maharashtra kesari ही स्पर्धा अहिल्यानगरमध्ये पार पडत होती. आता गेल्या 3 वर्षामध्ये ही कुस्तीगीर संघटनेकडून आयोजित केलेली महाराष्ट्र केसरीची स्पर्धा वादाच्या भोवऱ्यात सापडते. 2 वर्षांपूर्वी सेमीफायनलमध्ये सिकंदर शेखला पराभूत करण्यात आलं होतं. त्यावेळी सिकंदर शेखने सुद्धा असा दावा केला होता की आपला हा पराभव नाहीये आणि आपणच खरे maharashtra kesari होणार होतो. त्या वर्षी त्यानं शपथ घेतली, शब्द घेतला की पुढच्या वर्षीची महाराष्ट्र केसरीची गदा मी पटकावणार आणि त्याचनुसार त्यानं मागच्या वर्षी shivraj rakshe अर्थात डबल महाराष्ट्र केसरीला पराभूत करून मागच्या वर्षीची महाराष्ट्र केसरीची गदा पटकावली. आता यंदा shivraj rakshe maharashtra kesari अर्थात ट्रिपल maharashtra kesari होण्याच्या उद्देशानं स्पर्धेत उतरला होता असं सगळ्यांचंच म्हणणं होतं. पण झालं याच्या उलटं. सेमीफायनलचा डाव होता आणि या डावामध्ये, या स्पर्धेमध्ये shivraj rakshe विरुद्ध pruthviraj mohol ही स्पर्धा सेमीफायनलसाठी भरवली होती. या कुस्ती दरम्यान झालं काही असं, पृथ्वीराज मोहोळने डाव टाकत शिवराज राक्षेला मैदानावरती अर्थात मॅटवरती पाडलं आणि पंचांनी पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केलं. पण दुसऱ्या क्षणाला shivraj rakshe संतापला, तो पंचांकडे धावत गेला आणि त्यानं विचारणा केली की तुम्ही कोणत्या आधारावरती pruthviraj mohol याला विजयी घोषित केलं. त्याचं म्हणणं असं होतं की माझी पाठ या डावामध्ये टेकलेली नाहीये आणि त्यामुळे मी पराभूत नाहीये. शिवाय पंचांनी निर्णय द्यायला घाई केली असं सुद्धा त्याचं म्हणणं होतं. या साऱ्या वादादरम्यान शिवराज राक्षेनं पंचांना लाथ मारली आणि वादंग सुरू झाला. पहिल्यांदाच कदाचित कुस्तीच्या आखाड्यावरती पोलिसांची संख्या जास्त दिसत होती आणि ती संख्या होती आखाड्यावरती मैदानावरती होणारी हुज्जत, त्यावरती होणारी भांडणं रोखण्यासाठी. सगळं झालं, पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित करण्यात आलं आणि pruthviraj mohol फायनलमध्ये पोहोचला. विरोधात होता महेंद्र गायकवाड. आता या दोघांमधली कुस्ती सुरू झाली. या कुस्तीमध्ये सुद्धा अनेक वादाचे प्रसंग झाले आणि अंतिम क्षणी महेंद्र गायकवाडनं पंचांचा निर्णय जुगारून लावत त्या कुस्तीच्या मैदानावरून पायउतारणी केली. अर्थात निकाल स्पष्ट होता, pruthviraj mohol यंदाचा maharashtra kesari ठरला. पृथ्वीराज मोहोळच्या समर्थकांकडून, मित्रांकडून जल्लोष सुरू झाला. पृथ्वीराज मोहोळनं स्वतःच्या वडिलांना खांद्यावरती घेतलं, आखाड्यावरती फिरायला सुरुवात केली. पण चर्चा तीच होत होती शिवराज राक्षेच्या सेमीफायनलमध्ये झालेल्या पराभवाची.
मग सगळीकडे स्टेटस व्हायरल होऊ लागले, ते कुस्तीचे व्हिडिओ व्हायरल होऊ लागले, फोटो व्हायरल होऊ लागले आणि या फोटोवरून, या व्हिडिओजवरून प्रथमदर्शनी असं दिसतंय की शिवराज राक्षेचा पराभव झालेला नाहीये. मग अशा सुद्धा टीका होऊ लागल्या की pruthviraj mohol हा मुरलीधर मोहोळ यांच्या जवळचा आहे आणि त्यामुळंच ही कुस्तीची स्पर्धा फिक्सिंग केली गेली आहे असा सुद्धा आरोप होऊ लागला. नेमकं सत्य काय आहे याबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. कुस्तीच्या वेगवेगळ्या परीक्षकांकडून, कोचेसकडून त्याच्यावरती विचारणा केली जात आहे आणि या साऱ्या दरम्यान बातमी आली शिवराज राक्षेवरती 3 वर्षांची बंदी घालण्यात आली. 2 वर्षांपूर्वी सिकंदर शेख यांच्यावरती अन्याय झाला अशा प्रतिक्रिया येत होत्या, तशाच प्रतिक्रिया यंदा शिवराज राक्षे यांच्या संदर्भात येत आहेत. शिवराज राक्षेंचं असं म्हणणं आहे की ट्रिपल maharashtra kesari मी होऊ नये यासाठी ही स्पर्धा फिक्स केली असावी आणि यासाठीच मला पराभूत केलं असावं. आता नेमकं प्रकरण काय आहे येत्या काही दिवसात समोर उघडकीस येईलच, पण एकंदरीतच हे फोटो पाहिल्यानंतर, व्हिडिओज पाहिल्यानंतर असं जाणवतंय की शिवराज राक्षेवरती खरंच अन्याय झालाय. मग या स्पर्धेमध्ये खरंच राजकारण झालंय की पंचांची नजर चूक झाली हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी म्हणजे या साऱ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. शिवराज राक्षेवरती खरंच अन्याय झालाय का? पृथ्वीराज मोहोळनं जिंकलेली महाराष्ट्र केसरीची गदा वादाच्या भोवऱ्यात सापडते का? आणि या साऱ्या प्रकरणामध्ये pruthviraj mohol याच्यावरती सुद्धा अन्याय होतोय का? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.